वधूला घेऊन जाण्यासाठी चक्क हेलिकॉप्टर आल्याने संपूर्ण तालुक्यात होत आहे या रांजणगाव येथील विवाहाची चर्चा. चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण भागात प्रथमच असा सोहळा पाहायला मिळाला आहे. रांजणगाव येथील प्रगतिशील शेतकरी संतोष भीमसिंग परदेशी यांची सुकन्या तसेच विकास सोसायटीचे माजी चेअरमन भिकन रामचंद्र परदेशी यांची नात प्रिया हिचा विवाह सोहळा दिनांक पंचवीस रोजी फौजदार गार्डन, कोतगाव चौफुली येथे पार पडला. गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथील व्यावसायिक देवसिंग ठाकूर यांचे चिरंजीव चेतन ठाकूर यांच्यासोबत हा विवाह सोहळा मोठ्या थाटात व उत्साहात पार पडला. या लग्नानंतर दुपारी तीन वाजता नवरदेवाने आपल्या पत्नीला सरप्राईज देत चक्क हेलिकॉप्टरमधून आपल्या नववधूला आपल्या गावाला गंगापूर, तालुका संभाजीनगर येथे घेऊन गेले. गावात प्रथमच असा एक अनोखा सोहळा पार पडला. यावेळी समस्त रांजणगावकर आपल्या गावाच्या मुलीला सोडवायला हेलिपॅडवर उपस्थित होते. यावेळी गावाच्या वतीने या नवदाम्पत्यांचा सत्कार सरपंच प्रमोद चव्हाण तसेच माजी सरपंच जिभाऊ पाटील यांच्यासह रावण वाघ, उपसरपंच अनिल पाटील, ग्रामपंचायत सद सदस्य शालिक मोरे, नझीरदादा पठाण, भिकन परदेशी, वधूपिता श्री संतोष परदेशी, कैलास परदेशी, बाबूसिंग ठाकूर, विजय परदेशी या सर्वांच्या हस्ते करण्यात आला. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon.